नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, तर सोमवारी आहे आमलकी एकादशी. एकादशी असल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत विघ्न येत असतील किंवा घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा लहान मुलांना इडापिडा होत असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी आपण काही उपाय आणि काही सेवा केल्या तर त्यामुळे घरातील मुलांचं म्हणा किंवा मोठ्या व्यक्तींचा आजार पण दूर होतं, घरातील विघ्न दूर होण्यास मदत होते. आता महिन्यातील ज्या आपण एकादशी येतात त्या प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं असतं. तर एकादशीच्या दिवशी जरी तुम्ही उपवास केला नाही तरीही चालेल, पण तुम्ही ही जी सेवा आणि हा जो उपाय आहे तर हा हे तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्हाला उपवासच करावा लागेल असे काही नाही. जरी उपवास न नाही केला तरी संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामुळे काय होतं की आपल्या घरातील विघ्न दूर होतात, इडापिडा दूर होतात. आणि मग आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशी असल्यामुळे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधियुक्त पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होते. तर आता माता लक्ष्मी यांनी नारायणासमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. भगवान विष्णू आणि मग माता लक्ष्मीची एकत्र पूजा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होतात आणि घराची प्रगती होण्यास मदत होते. आजच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर अगोदर देवपूजा करून घ्यायचं आहे आणि मा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तुमच्याकडे तर भगवान विष्णूंना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही मग बाळकृष्ण पण घेऊ शकता किंवा मग तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेतलात तरीही चालेल. अभिषेक वगैरे केल्यानंतर मग विधियुक्त पूजा करायची आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, आजच्या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुल फुले अर्पण करायची आहे. कारण की पिवळ्या रंगाचं तुम्ही फळ म्हणा किंवा फुल म्हणा भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळं मग आजच्या दिवशी पिवळा रंगही तुम्ही आवर्जून अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, भगवान विष्णू हे जगाचे जे स्वामी आहेत श्री हरी विष्णू यांना सगळ्यात जास्त प्रिय असणारी एक वस्तू म्हणजे तुळस आहे. आता एकादशीच्या दिवशी तुळशीची जी पाने आहेत तर ती अर्पण करण्याबरोबरच तुळशीच्या झाडाची पूजा करण्याला शुभ मानले जाते. तर आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशी मातेपुढं तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग ओम विष्णवे नमः असा मंत्र म्हणायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर भगवान विष्णूंना ज्या आपण काय प्रसन्न वस्तू आहेत तर त्या वस्तू मग म्हणजेच की फळे अर्पण करायचे आहे. तर तुम्ही मग गूळ अर्पण करू शकता किंवा मग तीळ अर्पण करू शकता. तुम्हाला ज्या पण काय गो गोष्टी शक्य होत असतील यापैकी त्या वस्तू मग अर्पण करायच्या आहेत. आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये घरामध्ये सुखशांती राहावी, घरातील वा वातावरण नकारात्मकता निघून जावी यासाठी आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. तर त्या संध्याकाळी जाळायचे आहेत. तर काय करायचं आहे, अगोदर आपल्याला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादं प्लेट वगैरे घेतलात तरीही चालेल. त्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा लावत असताना एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि मग एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकलात तरीही चालेल. तर अशा पद्धतीने मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे आणि मग दिव्याला फूल वगैरे अर्पण करून मग ते भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता. भीमसेनी कापराने लवकर प्रभाव पडतो, त्यामुळे मग भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, दोन काळी मिरी घ्यायची आहे आणि पाच लवंग घ्यायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, भीमसेनी कापराची एक वडी घ्यायची आणि त्यावरती एक लवंग टाकायचं आहे. मग असं एक एक करून सुरुवातीला आपल्याला उंबरठ्यावरती जाळायचं आहे, नंतर मग घरामध्ये सगळीकडे फिरवायचं आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते, घरातील आजारी व्यक्तीचं आजारपण बरं होतं, घरातील जी पण काही विघ्न असतील तर ती विघ्न दूर होत असतात. म्हणून मग हा जो उपाय आहे तर हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते, घराचे विघ्न दूर होतात. त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, देवघरापुढं बसायचं आहे आणि मग विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. तर जर तुम्हाला विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम म्हणणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणे शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर लावून पण श्रवण करू शकता. आणि यामुळे काय होतं की आपल्या घरातील इतर लोकांना पण श्रवण करायला भेटेल आणि यामुळे घरातील सर्व दुःख संकटे दूर होतात आणि मग आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. म्हणून मग आजच्या दिवशी भगवान विष्णूंचं विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याला जास्त महत्त्व दिले जाते. त्याचप्रमाणे नारायण कवचचे पण पठण करणे आहे. जर तुम्हाला पठण करणे पण शक्य होत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावलात तरीही चालेल. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, आपण उपाय जरी केले त्याचप्रमाणे सेवा करण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते. आपण जे पण काय आजच्या दिवशी नैवेद्य म्हणजेच की भगवान विष्णूंना नैवेद्य ठेवत असतो एकादशी असल्यामुळे, तर त्या त्यामध्ये मग तुळशीपत्र अर्पण करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. कोणताही नैवेद्य हा तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय पूर्ण होत नाही. तर आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं चुकूनही तोडत नाहीत आणि मग तुळशी मातेला जलार्पण करत नाहीत, कारण की तुळशी मातेचा उपवास असतो आणि मग जर आपण तुळशी मातेला जलार्पण केलं किंवा तुळशी मातेची पानं तोडली तर मग तुळशी मातेचं व्रत मोडलं जातं. त्यामुळे मग तुळशी मातेचे पान जर घ्यायचं असेल तर मग आदल्या दिवशी तुम्ही तोडून ठेवायचं आहे किंवा मग खाली पडलेलं एखादं जर पान असेल तर ते पान घ्यायचं आहे आणि मग नैवेद्य मग अशा पद्धतीने पूर्ण होतो. त्याच त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी गायीची सेवा करण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते, कारण की गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आजच्या दिवशी गायीची पूजा केली जाते.
गाईला मग तांब्यावरून पाणी घेऊन मग गाईच्या पायावरती पाणी टाकून मग हळदी कुंकू लावून गाईला पूजा केली जाते आणि गाईची तीन प्रदक्षिणा घाल घातल्या जातात. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि मग गाईची सेवा केल्यामुळे काय होतं की भगवान श्री हरिविष्णू प्रसन्न होतात. म्हणून मग गाईला आपल्याला चारा खायला द्यायचा आहे किंवा मग तुम्ही चपाती घेऊन जाऊ शकता किंवा मग केळी तुम्हाला खायला देऊ शकता. आणि आजच्या दिवशी गाईची सेवा केलात तरीही चालेल. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की सगळ्यांच्या घरी गाया असतीलच असे नाही, तर देवघरामध्ये गाय असेल तर ती सेवा केला तरीही चालेल. पण त्यासाठी तुम्हाला खायला द्यायचं असेल किंवा प्रदक्षिणा घालायची असतील तर मग गोशाळेमध्ये जाऊन पण तुम्ही गाईची पूजा करू शकता. तर घरातील दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होते आपण गाईची जर एकादशीच्या दिवशी पूजा केली तर. आणि मग आजच्या दिवशी तुळशी मातेच्या अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणूनच प्रदक्षिणा घालायच्या आहेत. कारण आणि जर तुमच्या तुळशी वृंदावनाच्या तिथे प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घातलात तरीही चालेल. आणि संध्याकाळी तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे, ज्यामुळे काय होते की आपल्या घरातील दारिद्र्य दूर होण्यास आणि नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. आणि आपण ज्यावेळेस देवघरामध्ये जो कोणता दिवा प्रज्वलित करतो तर त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, भीमसेनी कापड टाक कापूर टाकायचा आहे आणि मग दोन लवंग टाकायचे आहेत फुलं असलेल्या. आपण ज्या कोणत्याही वस्तू उपाय करण्यासाठी वापरत असतो तर त्या वस्तू आपल्याला चांगल्याच वापरायच्या आहेत, अशा खराब वगैरे झालेल्या न घेता. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.